बघ, युट्यूब की कमाई आहे.
टेलीग्राम चैनल की कमाई है, ये स्पॉन्सरशिप की कमाई है।
हां.
और आज हमारे अपने मम्मी बहुत दिन बाद फिर दे रहे हैं।
नाही असलं. नाही जरा ते.
मम्मी जी को ज्यादा दिए थे, तो इस बार मम्मी जी को सिर्फ 1 लाख रुपए देंगे। मम्मी कितनी खुश रही कि ज्यादा मिलेंगे, पापा जी को तो 5,000 देंगे।
5 लाख.
ऐसे आशीर्वाद दीजिए ताकि और मेहनत करके पैसे कमाएं और लोगों को भी सिखाएं कि सोशल मीडिया से कैसे पैसे कमाते हैं। आज की डेट में हम
त्याला कमवते महिन्याला 5 लाख रुपये.
फेसबुक से कमाते हैं,
लगीन नाही आहे ह्याचं.
अजून लगीन नाही, बिन लग्नाचं आहे.
तो अगर आप लोग वीडियो देख रहे हैं तो लाइक
आणि महत्वाचं कसं आहे, ज्याचं लग्न नाही त्यांना फ्री राहते आणि ज्याचं लग्न नाही त्यांना आकडते असं. हां, आकडं नाही, आकडण माणसाचे असं.
पैसा कहाँ से कमाया गया?
कारण काय होते माहिती आहे का?
6 लाख मिळाल्यात म्हणा.
जे माणसाला
महिन्याला 5 लाख कमवते ते.
का राहते माहिती आहे का ह्याच्यामध्ये माणसाला? आता समजा लग्न राहत नाही, लग्न नसले की माणूस फ्री असतोय.
काय बी करायचं.
त्याला कोण्या गोष्टीचं बंधन नसते. त्या दिवशी मी काय करू माहिती आहे का, जरा तोंड वाकडे केलो, तसला का करला वंगड्यासारखं तोंड म्हणजे मला व्हिडिओमध्ये सगळा मूड माझा घातला. व्हिडिओ करत असताना मूडच गेला माझा करायचा.
गप्प बसता का?
असलं का करला वंगळेसार तोंड म्हणजे मी म्हणलो हिरो हिरोनी वंगळेसार तोंड करू करू फेमस झाल्यात, म्हणलं आपण किस खेत की मुली म्हणून.
तुम्ही का
हां, आपण का चिजाव काय नाही, आपण चिल्लर आहो डबक्यात आपण अजून.
ते तर आहे.
महत्वाचा विषय का आता मोठमोठे हिरो कसं हे करतात, किती कॉमेडी करतात, किती काय करतात, किती चाळे करतात. हा, जरा नकळतच ते धोतर वगैरे घालून सगळं हे करतो मी, वेस करतो आणि जरा उगा ते गाणं म्हणताना असं केलो, जरा डोळे असं केलो, असलं का करला.
तोंड कसलं झालंय मग तुमचं?
असलं का करला उंगळ्याच्या.